maharashtra त पुन्हा एकदा महायुतीची सत्ता स्थापन झाली आहे. त्यात मुख्यमंत्री म्हणून देवेंद्र फडणवीस यांना पाच डिसेंबरला शपथ घेतली आणि यावेळी सुद्धा दोन उपमुख्यमंत्री maharashtraला लाभले आहेत. त्यातले एक आहेत एकनाथ शिंदे आणि एक आहेत अजित पवार. सलग सहा वेळा उपमुख्यमंत्री पद त्यांनी सांभाळलेलं आहे. त्यांच्या राजकीय कारकिर्दीत त्यांनी कोणती कोणती पदं सांभाळली आणि उपमुख्यमंत्री पदाचा कार्यकाळ त्यांचा किती होता हे थोडक्यात या व्हिडिओच्या माध्यमातून आपण जाणून घेणार आहोत. तत्पूर्वी चॅनलवरती जर तुम्ही नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. नमस्कार, मी सागर आणि तुम्ही पाहताय तुमचा आवडता चॅनल Sagar Hits. maharashtraत कोणत्या ना कोणत्या कारणावरून नेहमी चर्चेत असलेलं नाव म्हणजे अजित पवार. भरपूर असे नेते आहेत, पण चर्चेत राहणारा नेता म्हणून बघायला गेलं तर अजित पवारांचं नाव हे प्रकर्षानं घेतलं जातं, मग कारण त्याला कोणतंही असो. अजित पवारांचं मूळ गाव हे पुणे जिल्ह्यातील बारामती तालुक्यातील काटेवाडी आहे. अजित पवारांनी एकोणीसशे ब्याऐंशी साली राजकारणात प्रवेश केला आहे. त्याच वर्षी सहकारी साखर कारखान्याच्या संचालक मंडळावर त्यांची निवड झाली. त्यानंतर छत्रपती शिक्षण संस्था वरती सुद्धा ते संचालक म्हणून होते. माळेगाव सहकारी साखर कारखान्यात सुद्धा ते संचालकपदी होते. अशा बऱ्याच संस्थेत संचालक पदावरती ते होते. त्यानंतर एकोणीसशे एक्क्याण्णव साली पुणे जिल्हा मध्यवर्ती सहकारी बँकेचे अध्यक्ष सुद्धा ते होते. परत एकोणीसशे चौऱ्याण्णव ते एकोणीसशे अठ्ठ्याण्णव या कार्यकाळात सुद्धा ते पुणे जिल्हा मध्यवर्ती सहकारी बँकेचे अध्यक्ष राहिले आहेत. त्यानंतर maharashtra राज्य सहकारी बँक, maharashtra राज्य कबड्डी असोसिएशन, maharashtra राज्य खो खो असोसिएशन, maharashtra ऑलिम्पिक असोसिएशन आणि पुणे जिल्हा शिक्षण मंडळ या सर्व असोसिएशन व बँकेमध्ये त्यांनी अध्यक्षपद सांभाळलेलं आहे. त्यानंतर दोन एकोणीसशे एक्क्याण्णव साली अजित पवार बारामती लोकसभा मतदारसंघातून खासदार झाले. एकोणीसशे एक्क्याण्णव ते एकोणीसशे पंच्याण्णव विधानसभा सदस्य ते होते. त्यानंतर काका शरद पवार यांच्या यांच्यासाठी त्यांनी खासदारकीचा राजीनामा दिला होता, अशी ही माहिती मिळते. त्याच काळात एकोणीसशे एक्क्याण्णव ते एकोणीसशे ब्याण्णव पर्यंत ते कृषी आणि ऊर्जा राज्यमंत्री सुद्धा होते. त्यानंतर एकोणीसशे ब्याण्णव ते एकोणीसशे त्र्याण्णव पाणी पुरवठा, ऊर्जा व नियोजन राज्यमंत्री सुद्धा राहिलेले आहेत. त्यानंतर एकोणीसशे नव्याण्णव ते जुलै दोन हजार चार पर्यंत ते पाटबंधारे मंत्री म्हणून सुद्धा कार्यकाळ त्यांनी सांभाळलेला आहे. दोन हजार चार साली काही काळ ग्रामविकास पाणी पुरवठा मंत्री सुद्धा राहिलेले आहेत. त्यानंतर दोन हजार चार ते दोन नोव्हेंबर दोन हजार नऊ पर्यंत जलसंपदा मंत्री सुद्धा अजित पवार यांनी कार्यकाळ पाहिलेला आहे. त्यानंतर दोन हजार नऊ ते दोन हजार दहा यावेळी सुद्धा ते जलसंपदा व ऊर्जा मंत्री होते. त्यानंतर अजित पवार यांनी नोव्हेंबर दोन हजार दहा ते सप्टेंबर दोन हजार बारा पर्यंत उपमुख्यमंत्री पदावर विराजमान होते. तेव्हापासून ते आतापर्यंत अजित पवार यांनी उपमुख्यमंत्री पदाची खुर्ची इतकी भावली की ती आतापर्यंत त्यांनी सोडलेली नाही. डिसेंबर दोन हजार बारा ते सप्टेंबर दोन हजार चौदा पर्यंत ते परत एकदा उपमुख्यमंत्री झाले. त्यानंतर आला पहाटेचा शपथविधी, हा आपणा सर्वांनाच माहीत असेल.
हा शपथविधी फक्त दोन दिवस टिकला, म्हणजे दोन हजार एकोणीस साली फक्त दोनच दिवसाचे उपमुख्यमंत्री पदाचा मान हा अजित पवार यांना मिळाला होता. सर्वात कमी काळ उपमुख्यमंत्री पद जर कोणी भूषवलं असेल तर त्यात अजित पवारांचं नाव हे प्रथम स्थानी येतं आणि सर्वात जास्त वेळा उपमुख्यमंत्री बनण्याचा मानसुद्धा त्यांनाच मिळतो. त्यानंतर परत दोन हजार बावीसमध्ये सुद्धा उपमुख्यमंत्री पदाचा कार्यभार त्यांनी सांभाळला आणि दोन हजार तेवीसमध्ये सुद्धा उपमुख्यमंत्री पद हे अजित पवारांनी गाजवलं. त्यानंतर आत्ताच्या दोन हजार चोवीसच्या विधानसभा निवडणुकीत सुद्धा पाच बारा दोन हजार चोवीस रोजी अजित पवारांनी उपमुख्यमंत्री पदाची शपथ घेतली. असे अजित पवार हे तब्बल सहा वेळा उपमुख्यमंत्री पदी राहिलेले आहेत. मित्रांनो, असा होता हा संपूर्ण अजित पवार यांचा कार्यकाळ. त्यांनी साखर कारखान्याचे संचालक पदापासून सुरुवात केली ते महाराष्ट्राचे उपमुख्यमंत्री पदापर्यंत त्यांनी सर्व असा त्यांचा राजकीय प्रवास आहे, राजकीय कार्यकाळ त्यांचा आहे आणि महाराष्ट्राचे सहा वेळा ते उपमुख्यमंत्री राहिलेले आहेत. या सर्व कार्यकाळाबद्दल तुमच्या काय प्रतिक्रिया असतील, तुमची काही मतं असतील तर ते आम्हाला कमेंट करून नक्कीच सांगा आणि Sagar Hits या चॅनलला सबस्क्राईब करायला सुद्धा विसरू नका. तर परत भेटू असाच एक माहितीपूर्ण व्हिडिओ घेऊन, तोपर्यंत धन्यवाद. जय maharashtra.